हे बघा इथे ऑक्टोपस बनतंय, म्हणजे माकुल लजीज इसे कहते खाना. आणि बघा इथे पापलेट आणि इथे कोलंबी झालेली आहे आणि कोलंबीची करी पण झालेली आहे, झाकण दिलेलं आहे स्नेहाने.
हम्म. हो.
आणि हे सर्व होता होता बघा मी पण मस्तपैकी चिंबोऱ्या साफ केलेल्या आहेत, अंड्याने भरलेल्या, इटांच्या चिंबोऱ्या बोलतात. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे बुधवार आणि संध्याकाळचे आता वाजले सव्वा सहा आणि आता आम्ही ब्लॉगला करतोय सुरुवात. आणि आज आपल्याला रात्रीच्या किती ऑर्डर येते?
हो, तीन ऑर्डर आहेत, पण अ, जे डिशेस मागवले ते खूप क्वांटिटीमध्ये जास्त आहेत.
तीन ऑर्डर ना?
तर आता मी पटापट करायला पण घेतलाय, कारण तुम्हाला साडेसातला नेरूळला जाऊन डिलिव्हरी करायची सर्वात पहिली.
हां, नेरूलची पहिली नेरूलची डिलिव्हरी आहे, मग त्यानंतर आम्हाला पनवेलला जायचं, मग त्यानंतर उलवेला आहे.
पनवेल. उलवेमध्ये हां.
उलवेची काय आरामात देऊ शकतो, उलवेची दालते ना.
अजून पण येत होते आत्ताच टायमिंगवरती, पण आम्ही काय विचार केला, आपण आधी प्री बुकिंग करतोय, म्हणजे प्री ऑर्डर घेतोय आपण.
हां
त्यानंतर कसं असते, आम्हाला प्रिपेअर करायचं. चिंबोरी मागतात तर चिंबोरी आणायलाही पाच वाजता जातात, तेव्हा ते रेसिपी आपली बनते.
हां, तर आम्ही त्यांना सांगितलं जेव्हा पण तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना तर एक दिवस अगोदर सांगा, असं आम्ही सांगितलं. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे, आता आम्ही शुक्रवारी करू.
हम्म. शुक्रवारी माग.
मग स्नेहा आता काय बनवते तू?
आता कोळंबी करी करते मी, कालवण.
हम्म.
आणि इथे बघा कोळंबी फ्रायसाठी आहे, परत कोळंबी मसाला करायचा आहे, माकूल फ्राय करायचा आपल्याला मसाला.
हम्म.
आणि इथे आहे पापलेट फ्राय, मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मी. हे बघा.
हे बघा मस्त. आणि आत्ताच आमचा चाय पिऊन झालेला आहे, स्नेहाने ते आतमध्ये ठेवलेलं नाही तर तुम्हाला वाटेल पसारा कुठे ठेवला म्हणून.
हां हां हां.
तर पहिलं कसं आपल्याला ऑर्डर द्यायची आहे ना.
ती कंप्लीट करायची, मग घर क्लीन करायचं.
हम्म.
आता कोळंबी करी आणि इथे माकूल करायला घेते ना एक साईडला.
हा, आणि हा मित्रांनो आता उद्या ना आपला मसाला तयार होणार आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, घरी बसून तुम्ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय ना स्नेहा.
हो.
आता आम्ही हे का सांगतो बघा, आता जे आपल्या जवळपास आहेत ते आपली रेसिपी टेस्ट करायला ऑर्डर देतात.
हो, आपले आपल्याकडून डिशेस ऑर्डर करून ते टेस्ट करू शकतात.
हा.
आणि जे खूप लांब राहतात, जसं पुणे बोला, नाशिक बोला, ते आपला मसाला मागून आपल्या मसाल्यामध्ये असे रेसिपी करून खाऊ शकतात. खूप लजीज लागेल, बरोबर ना?
हम्म. हो मग आणि एवढी वर्ष आता मी सारखा सारखा बोलायचो ना स्नेहा, खूप जणांना असं वाटायचं का काय हो बायकोची तारीफ करते, पण आत्ता पण आता आपली जी यूट्यूब फॅमिली आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतात आणि ते स्वतःहून बोलतात का खरंच अश्विन दादा तू जी तुझ्या बायकोची तारीफ करतेस ना, खरंच तारीफ करण्याची याच्यातच आहे म्हणून स्नेहा.
हां, मग खूप तारीफ करतोय. हां. हां, आणि आता म्हणजे मी फोनवरती पण बोलत असे तेव्हा असं मला सांगत असे की तुझी स्नेहा तुझ्या हातात जादू आहे. खरंच आम्ही पहिल्यांदा खाला आणि आम्ही एकदम फॅन झालोय ते डिशेसचे, तर खरंच खूप छान वाटते.
हा. आणि विचार करण्यासारखी पण गोष्ट आहे ना, स्नेहा आता आगरी आहे स्नेहा, पण याच्या अगोदर स्नेहा होती एम पीची, पण तिचा जन्म झालाय मुंबईमध्ये.
हां. एम पीची. पवईमध्ये झालाय जन्म.
हा.
तर कसं आहे, आमच्या घरी कधी सी फूड नव्हता बनला. चिकन मटन हे नॉर्मली आम्ही खात असायचो, पण सी फूड म्हणजे असं कोलबी वगैरे कधीच नाही मी बघितलेला.
हा. आणि खूप जण असं वाटते का स्नेहाला आमच्या घरातून कोणी असं म्हणजे शिकवले असेल रेसिपी, तर आत्ता तुम्हाला क्लिअर करून सांगतो, आम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं स्नेहाला अजून पण एक पण रेसिपी शिकवलेली नाही, फक्त एक भाकरीची शिकवली असेल ना, बाकी दुसऱ्या कुठल्याच नाही.
हां, भाकरी शिकवली आणि कसा जेव्हा
पण ते बोलतात ना मला खायचे आहेत आणि स्नेहाने माझ्यासाठी हे सर्व हे केलं, माझ्यासाठी शिकली ती, आज तिने माझ्यासाठी एवढं शिकून म्हणजे आपल्या आगरी पद्धतीचे आपल्या समाजाच्या रेसिपी बनवायला शिकली खास माझ्यासाठी, आणि आज ते तुमच्यासाठी सुद्धा बनवते.
हो.
किती प्राऊड फील आहे बघा, एक मध्य प्रदेशची मुलगी आता आगरी झाली आणि आपल्या आगरी जेवण सर्व बनवते, ते पण कोणी न शिकवता.
<chuckles> हो. खरंच माझे हां, माझ्या घरात पण म्हणजे प्राऊड फील करतात की बाबा तू एवढे सर्व रेसिपीज कशी काय करायला लागली, तू तर जेवणच नव्हता येत बनवता, आणि बनवते तर बनवते आपल्या यूट्यूब फॅमिली सगळ्यांना आवडते.
<laughs>
खरंच मला खूप छान वाटते. Thank you so much.
Thank you. तर असंच तुमचा सर्वांचा प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. तर आता चला रेसिपीला करूया सुरुवात, नाही तर बोलत राहिलो ना तर ते रेसिपी तशाच राहतील आणि तिकडे ऑर्डरवरती ऑर्डरवरती आम्हाला फोन करत राहतील कधी येईल ऑर्डर म्हणून.
हां. टाईम होईल. फोन करतील कधी घेऊन येणार, कधी घेऊन येणार ना.
अं, तर चला आता कंटिन्यू राहा. आता याचं काही तू बनवणार आहे?
आता प हे नंतरसाठी आहे, पण आपण मॅरिनेट घेतात.
हां, आता माकुळ घेतेस का सर्वात अगोदर?
मी माकुल घेते करायला. ओके. हां हां.
तर हे बघा इथे स्नेहा आता कोलंबी फ्राय करते आणि इथे आता माकुळ टाकलेलं आहे. हे ऑक्टोपस बनतंय म्हणजे माकुल लजीज इसे कहते खाना. आणि बघा इथे पापलेट आणि इथे कोलंबी झालेली आहे आणि कोलंबीची करी पण झालेली आहे, झाकण दिलेलं आहे स्नेहाने.
हम्म. हो.
आणि हे सर्व होता होता बघा मी पण मस्तपैकी चिंबोऱ्या साफ केलेल्या आहेत, अंड्याने भरलेल्या, इटांच्या चिंबोऱ्या बोलतात. ही ही दाल आपल्याला रेसिपी बनवून द्यायची आहे ना स्नेहा.
हो.
मग आता काय करणार माहिती का, या सर्व रेसिपी झाल्या ना का मी नेरूळला आणि पनवेलला जाणार, तोपर्यंत मग स्नेहा चिंबोऱ्यांची रेसिपी तयार करून ठेवणार ना.
हो.
आता काय करते, पापलेट फ्राय करते का?
पापलेट फ्राय करायला घेते.
आणि हा बघा मस्तपैकी पापलेट सोडलेला आहे स्नेहाने पॅनमध्ये.
अवकाश पटकन डिलिव्हरी करून या आणि मग मी crab masala आणि हे करते प्रॉन्स मसाला रेडी.
तर चला मित्रांनो, आता पहिला नेरूला जाणार, मग नंतर पनवेलला जाणार. तर चला कंटिन्यू.
हो.
आता आपण लोकेशनवरती पोहोचलोत आणि रात्रीची पहिली ऑर्डर. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. फार काही की
तर दादाने आपल्याकडनं सी फूड ऑर्डर केलेले आहेत आणि फीडबॅक नक्की द्या, कसं झालं नक्की सांगा.
हो हो नक्की नक्की. तुमच्या या प्रयासनाला आशीर्वाद आमचा आणि चांगलं पुढे जाऊन काहीतरी एक नवीन हॉटेल तयार होईल असं मला वाटतं.
Thank you so much. नक्की नक्की तुमचा आशीर्वाद असल्यानंतर नक्की हे शक्य होईल.
<laughs> हो हो, ते
तुमचं पण असंच सपोर्ट आणि असंच आशीर्वाद राहू द्या. चला, thank you thank you thank you so much.
चांगलं आहे आणि चांगलं काम करताय.
हा चला, Okay.
चला, thank you thank you.
मित्रांनो, आता दुसरी ऑर्डर ही आहे आणि आपण पनवेलमध्ये आहोत. हा दादा आहे, नमस्कार. ताई ताई नाही आले का? तुला पाठवले?
नाही, त्याला काम.
अच्छा, काम आहे का? तर ही ऑर्डर आणि याच्यामध्ये squid आहे आणि आपले कोलंबी करी आहे.
Thank you.
खाल्यावरती नक्की सांगा कसं झालं आणि ताईनं पण सांगायला सांग फीडबॅक द्यायला.
हो हो.
चल, thank you.
Thank you.
आणि येता येता बघा स्नेहाने मस्तपैकी भरलेले चिंबोऱ्यांचा कालवण बनवलेला आहे, म्हणजे सुका मसाला ना.
हो मसाला आहे. हो.
आणि हा तुम्ही बघताय कोलंबी मसाला. आता आपण शेवटची ऑर्डर देतो, ही उलवेमधलीच आहे. ताईने सांगितलं चेहरा नका दाखवू म्हणून दाखवत नाही. तर ताई फीडबॅक नक्की द्या.
हो हो.
तर ताई चिंबोरी मसाला सांगितलेला आणि कोलंबी मसाला सांगितलेला आणि पाच भाकरी. चला, thank you.
Thank you. Bye.
तर मित्रांनो, आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आज आहे गुरुवार. स्नेहाचा जसं तुम्हाला आता माहितीच असेल, आम्ही किती वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं स्नेहाचा गुरुवार उपवास आहे. तर आजचा हा शेवटचा गुरुवार आहे ना स्नेहा?
हो हो. आणि गुरुवारचे जे उद्यापन असते, म्हणजे जे आपण मा पूजा करतोय, सवासिनींना बोलवतो, जेवायला घालतोय, तर ते आम्ही केलेलं आहे.
हा
गेले गुरुवारीच केला, पण आम्ही ते शूटच नाही केलं. त्याच्यात आपले बारके ताई पण आलेले, प्लस मग इथले जे बिल्डिंगमधले बाईक आहे ते सगळे येऊन मस्त चांगल्या प्रकारे केलेलं आपण ना.
हा हा खूप छान झालेलं ना.
छान झालेला. हो.
आणि इथे सानूला पण आले. सानू काय करते तू? ड्रॉइंग करते. तर आता मस्त आम्ही दोघे जण रेडी झालो, सानू पण रेडी झालेले आहे. तर आता पूजेला सुरुवात करायची ना.
हां, पूजा करते. हां.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता आम्ही पूजेला करतो सुरुवात.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय आणि दुपारी आम्ही जेव्हा पूजा केली ना तर मस्तपैकी आम्ही साबुदाण्याची खिचडी खाल्लेली, कारण आम्हाला दोघांना पण उपवास होता.
हम्म. हो.
आणि मग त्यानंतर खिचडी खाऊन झाल्यावरती आम्ही गेलो चिरनेरला मसाला बनवायला. म्हणजे घरामध्ये आम्ही मसाला जे जे बनवण्यासाठी प्रोसेस लागते ते सर्व आम्ही दिवसभर केला. मग नंतर हा तीनला घेतलेला.
हो, तीनला घेतलेला आपण करायला. तीनला घेतलेला आम्ही करायला, ते केला सर्व प्रोसेस करून मग आम्ही गेलो चिरनेरला दलायला. मग त्याच्यानंतर आम्ही आठला घरी आलो.
हां
त्यानंतर आता मी नैवेद्य पण बनवलं देवीला, जे तुम्ही आता बघितलं आपण पूजा केली. मग आता आम्ही जेवायला बसलोय.
हां देवीला आता स्नेहाने मस्तपैकी नैवेद्य पण दिला जेवणाचा. आणि हे बघा इथे स्नेहाने काय काय बनवलंय जेवायला. तर मस्तपैकी पापड तुम्ही बघताय, पुरी आणि छोले, लोणचा आणि हे सानूचा फेवरेट ना सानू.
हम्म.
<laughs> एक तासामध्ये सर्व पटापट रेडी केले.
एक तासात पटापट रेडी केला.
आता किती वाजले? पावणे दहा.
आता वाजले पावणे दहा.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला म्हणजे दोन दिवसाचा हा मी पूर्ण एक ब्लॉग बनवलेला आहे.
हो हो.
आम्हाला किती ऑर्डर्स मिळाल्या, कुठे कुठे मिळाल्या ते तुम्हाला दाखवलं. मग त्यानंतर स्नेहाचा हा शेवटचा गुरुवार होता, म्हणजे आता गुरुवार संपले, म्हणजे उपवास पण संपले स्नेहाचे आता.
हां, घर संपले. हां.
तर आता स्नेहा नॉनव्हेज पण खाणार.
आणि मी बोलते उद्याचं स्पेशल आहे,
का?
हा उद्याचा स्पेशल का?
का की मोदी येणार आहे.
अरे हा, उलवेमध्ये मोदी येणार आहे, तर खूप इथे स्ट्रिक्ट झालंय, चेकिंग पण
हम्म, बरोबर बोलली सानू.
तर आम्ही शेअर करणार आहे, शेअर.
करतात. हा हा चालेल चालेल, आपल्याला चान्स भेटला तर आपण नक्की जाऊ. हा, जेवढ्या आम्हाला ऑर्डर मिळाल्या त्या तुमच्यासोबत आम्ही शेअर केल्या, कोणकोणत्या ऑर्डर्स होत्या. मग त्यानंतर गुरुवारची पूजा केली स्नेहाने, आता पूजा पण झालेली आहे. आणि मग नंतर आम्ही गेलो मसाला बनवायला ना.
हो, ते आम्ही शूट नाही केलं कारण कसं आपण दोन ते तीन वेळा ते दाखवलेलं आहे, परत परत रिपीट झालं असतं, बरोबर ना?
हा शूट नाही केलं, पण आम्ही एवढं सांगू शकते, जर तुम्हाला आमचा मसाला ऑर्डर करायचा असेल तर आज स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
आणि जेव्हा तुम्ही माझा मसाला तुमचे रेसिपीमध्ये यूज करणार, मी हंड्रेड पर्सेंट बोलते की तुम्ही डिसअपॉइंटमेंट नाही होणार तुम्हाला, कारण एकदा जे तुम्हाला चव लागेल ना मसाल्याची, कलर तर येणारच पण टेस्ट पण आहे.
हा
तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला ते कळणार मग कसं आहे.
हा कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना म्हणजे आम्ही पैसे तर घेतोच, पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही आमचा हा प्रयत्न असतो आम्ही तुम्हाला क्वालिटी आणि जे फूडमध्ये क्वांटिटी कशी द्यायची, जेणेकरून जी आपली यूट्यूब फॅमिली कशी खुश झाली पाहिजे, बरोबर का नाही?
हो. हां, आणि कसं असते बघा, खूप वेळा तुम्ही माझे रेसिपीज बघितले असणार, मी बनवते वेगवेगळे युनिक रेसिपी पण बनवते. फक्त माझे मसाले असतात आपला जे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आहे तो आणि हळद.
हां
तर खूप लोकांना असं काय एकच मसाल्यामध्ये, पण जे मसाल्याची टेस्ट आहे ना, दुसरे कोणतेही मसाले लागणार नाही त्यासाठी. काश्मीरी मिरची नाही लागणार, गरम मसाला नाही, फक्त चिकन आणि मटनसाठी तुम्हाला अख्खे मसाले यूज करावे लागतात बस.
हां, बाकी सर्वांसाठी फक्त आपला sneha laziz masala आणि हळद बनवा रेसिपी.
हां, रेसिपीज हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.